नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस. आजचे वाशिम, हिंगोली, अकोला, खामगाव येथील सोयाबीन बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे नऊशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे सतरा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे खामगाव, अवकाली आहे सातशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे बाराशे सत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाली आहे एकवीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर वाशिममध्ये अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे पन्नास या रेंजमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. आणि बीजवाई सोया सोयाबीन असेल तर बावनशे त्रेपन्नशे बीजवाई सोयाला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.